उसाने भरलेली ट्रॉली tractor आदळून झाला अपघात. अपघातात tractor चं मोठं नुकसान. पाहूया सविस्तर बातमी. phaltan तालुक्यातील उपळवे येथे रस्त्याने कारखान्याकडे वाहतूक करणारी उसाने भरलेली ट्रॉली tractor वर आल्याने मोठा अपघात झाला. या अपघातामुळे मोठं नुकसान झालंय. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार उपळवे येथील स्वराज ॲग्रो कारखान्याला ऊस भरून जाणाऱ्या अर्जुन कंपनीच्या tractor ट्रॉलीची एक पिन निसटल्याने ट्रॉली tractor पासून विलग झाली. रस्त्याला उतार असल्यामुळे ही ट्रॉली उताराने पाठीमागे वेगात जाऊ लागली. त्याचवेळी एका पाठोपाठ एक चाललेला महिंद्रा अर्जुन कंपनीचाच tractor ही ऊस वाहतूक करत कारखान्याकडे चालला होता. त्या tractor वर पहिल्या tractor ची निसटलेली ट्रॉली जाऊन मोठ्याने आदळली. या अपघातात उसाने भरलेल्या ट्रॉलीच्या जोरदार दणक्याने पाठीमागून येणाऱ्या tractor ची पुढच्या बाजूचा चुरा झाला, तर धडकलेली ट्रॉली एका बाजूला रस्त्यावरच आडवी झाली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी वित्तहानी मोठ्या प्रमाणात झाली. Apala avaj news network, Eknath Waghmode, Dahiwadi.